ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीच्या पावन पवित्र दिवसानिमित्त सर्व शिवभक्तांना शिवमय शुभेच्छा. गणपती मुंदाणे गावातील नर्मदेश्वर महादेव शिवालयात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. शिवरात्रीच्या पूर्वसंध्येपासून मंदिर परिसरात साफसफाई व रांगोळ्या काढण्यास सुरुवात झाली. साफसफाई व रांगोळ्या काढण्यासाठी महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. शिवरात्री हा पावन पवित्र उत्सव असल्यामुळे भाविक भक्तांनी आपल्या श्रद्धेनुसार मंदिराच्या सजावटीसाठी विशेष प्रयत्न केले. संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत शिवालय फूलमाळांनी व विविध प्रकारच्या रांगोळ्यांनी सजवण्यात आले. मंदिराच्या बाहेरील भागावर फुलांच्या माळा तोरणाप्रमाणे लावण्यात आल्या. त्यामुळे मुख्यद्वार व गाभाऱ्याचा परिसर रंगीबेरंगी फुलांनी सुशोभित झाला. गणपती मंडळातील शिवालयाला त्यामुळे एक वेगळे, नवे आणि आकर्षक रूप प्राप्त झाले. नर्मदेश्वर महादेव म्हणून या शिवालयाची ओळख आहे. शिवरात्रीच्या सकाळीपासून भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत होती. भाविक भगवान शिवांना जल अर्पण करण्यासाठी येत होते व आपल्या मनोकामना व्यक्त करत होते. हाकेला धावणारे महादेव अशी श्रद्धा असून जो भाविक भक्त येथे आपल्या श्रद्धेनुसार नवस करतो त्याच्यावर महादेव लवकर प्रसन्न होतात असा विश्वास आहे. शिवरात्रीच्या दिवशी साबुदाणा खिचडीचा महाप्रसाद श्री रामकृष्ण राजाराम पाटील यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. शिवालयात येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. भाविक भक्त दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेत होते. गणपती मुंदाणे गावात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या आनंदात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. महाशिवरात्रीचे महत्त्व. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र सण असून तो भगवान शिवांना समर्पित आहे. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. महाशिवरात्री साजरी करण्यामागे काही प्रमुख कारणे आहेत. शिवपार्वती विवाह. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला असे मानले जाते. त्यामुळे हा दिवस अत्यंत मंगल मानला जातो. शिवलिंग प्रकट दिन. काही पुराणांनुसार या दिवशी शिवलिंग प्रकट झाले, त्यामुळे या दिवशी शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. समुद्रमंथन कथा. समुद्रमंथनाच्या वेळी निघालेले हलाहल विष भगवान शिव यांनी पिऊन सृष्टीचे रक्षण केले, त्यामुळे त्यांना नीलकंठ असेही म्हणतात. या दिवशी भक्त उपवास करतात, रात्रभर जागरण करतात आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. शिवलिंगावर बेलपत्र, दूध व पाणी अर्पण करून पूजा केली जाते. महाशिवरात्रीचा संदेश असा आहे की श्रद्धा, संयम आणि भक्ती यामुळे जीवन शुद्ध.